अण्णा, काय तुमची प्रतिक्रिया आहे? एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला बिरुळमध्ये या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करण्यात आलेला आहे. बिरुळ गटातील सर्व पुढारी जे आहेत ते तुमच्या पाठीशी आहेत.
या बिळूर गावानं मला माझ्या मागच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भरभरून प्रेम दिलं होतं. मला आमदार करण्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा या बिळूरच्या नगरीतल्या ग्रामस्थांचा त्या ठिकाणी होता आणि त्याची उतराई म्हणून या जतच्या पश्चिम भागामध्ये त्या ठिकाणी मला पाणी आणण्याची, सेवा करण्याची संधी जी आहे ते मला बिळूरकरांनी दिलं. आज बिळूरमध्ये सुद्धा कॅनॉलचं पाणी जे आहे त्या ठिकाणी आलेलं आहे. त्या ठिकाणी जवळपास 18 सिमेंट बंधारे या ठिकाणी मी दिलेलं आहे, सभामंडप दिलेलं आहे, धनगर समाज दिलेला आहे, बाकी सगळ्या समाजासाठी मी दिलेलं आहे. त्यामुळे या बिळूरचा विकास जो आहे तो विकास जेवढा शक्य आहे तेवढा मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्यांचा विश्वास जो आहे तो माझ्यावरती की अण्णा नक्कीच या ठिकाणी खासदार झाल्यानंतर जसं जतचं त्या ठिकाणी पाणी आलं, जतचा दुष्काळ हटवला, तसा सगळ्या जिल्ह्याचा दुष्काळ ते हटवू शकतात. त्या ठिकाणी विकासाचं मॉडेल जे आहे, उद्योगधंदे या ठिकाणी आणू शकतात, हे या ठिकाणी त्यांना आश्वासित त्या ठिकाणी मी केलेलं आहे. वसंतदादांच्या बंद पडलेल्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या सगळ्या संस्था पुन्हा सुरू करण्याचा त्या ठिकाणी हिंमत त्या ठिकाणी मी दाखवलेली आहे की एकूण एक बंद पडलेलं वसंतदादांचं मंदिर जे आहे त्याचे टाळे उघडण्याचा कार्यक्रम आम्ही निवडून आल्यानंतर मी राबवणार आहे. त्यामुळे बँका असू द्या, कारखाने असू द्या, त्या ठिकाणी अनेक प्रकल्प बंद पडलेले आहेत. या नगरीमध्ये एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला नोकरीसाठी कुठं जायचं हे कळत नाही आहे. एक सुद्धा उद्योगधंदा नाही की जिथं हक्कानं जाऊन त्या ठिकाणी नोकरी मिळेल आणि इथली मुलं सगळी आता बाहेरगावी चाललेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी एका मोठा 10,000 कोटीचा एखादा प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी मी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ठिकाणी किमान 5-25 हजार या ठिकाणी तरुणांच्या हाताला रोजगारांना काम देण्याचं मी निश्चित केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांना भाव, रोजगार निर्मिती, त्याचप्रमाणे ज्या भागात पाणी गेलेलं नाही त्या त्या भागात पाणी आणणं, नळ पाणी पुरवठा योजना ज्या आहेत त्या सगळ्या बंद पडलेल्या आहेत, त्या योजना सुरू करून या जनतेचा, ह्या वसंतदादा पाटलांचा जो जिल्हा जो आहे त्यांचं जे विकासाचं मॉडेल आहे ते पुन्हा राबवून ह्या सांगली जिल्हा आहे, ह्या सांगली जिल्हा हा पुन्हा एकदा महाराष्ट्रावर राज्य करेल अशी परिस्थिती या ठिकाणी आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा आगे बढ़ो, प्रकाश अण्णा आगे बढ़ो, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा आगे बढ़ो, प्रकाश अण्णा आप आगे बढ़ो, प्रकाश अण्णा आप आगे बढ़ो, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, ओबीसी बहुजन पार्टीचा, ओबीसी बहुजन पार्टीचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, ओबीसी बहुजन पार्टीचा, क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत बसवेश्वरांचा.
निवडून निवडून येणार कोण? अरे निवडून निवडून येणार कोण?
अण्णाशिवाय हायच कोण?
अरे निवडून निवडून येणार कोण?
अण्णाशिवाय हायच कोण?
प्रकाश अण्णा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश अण्णा शेटगे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश अण्णा शेटगे आगे बढ़ो.
हम.